तिथं दिसत नाही, म्हणजे खुश खबर आपल्याला येणार नाही.
काय सांगा
वरचा सामना कुणाकडे झुकला आणि कुणाकडे समारंभ वरच्या ग्राउंडवरती झालेले आहेत आणि रेडिंगसाठी सज्ज आणि गारमाळ करणं रेडिंगचं परिवर्तन बघूया आपल्या संघासाठी किती परिवर्तन बनवतो आहे तो गारमाळ संघ. निंबारपाडा Vs गारमाळ. बघूया रेडिंगचं वातावरण. आणि
काय पण नाही होता.
रेडिंगचं परिवर्तन करत आहे ते निंबारपाडा संघ आणि सुंदर अशी खेळी करताना दिसतो आहे तो जर्सी नंबर सात. आणि बघूया आपल्या खात्यावरती खातं खोलतो पण आहे निंबारपाडा संघ आणि बिगर खाता खोलता आपल्या ग्राउंडवरती हजर आणि गारमाळ संघ उत्कृष्ट अशी खेळी करताना दिसतो आहे. सुंदर असं आपल्या संघासाठी वातावरण वातावरण बदललेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. तर सुंदर असं वन पॉइंट गारमाळ. वातावरण सिंगल पॉइंट निंबारपाडा. सुंदर अशी खेळी त्या निंबारपाडा संघाची आणि उत्कृष्ट खेळी अशी गारमाळ संघाकडे ढाल मारून आपला गुण घेताना दिसतो आहे तो गारमाळ संघ. आणि पुढची रेडिंग घेऊन जात आहे तो निंबारपाडा संघाचे सुंदर असं जर्सी नंबर दोनशे सहा आणि रेडिंग साठी उत्कृष्ट आणि वन पॉइंट गारमाळ. पुढची रेडिंग घेण्यासाठी गारमाळ संघाकडनं जर्सी नंबर आठ. नाही बसायची जागाच नाही ते पण आम्ही दोनच ते कुठे बघ बिरे बिरे तुम तुमच्या बायका गोदड्यात निजून दिला आणि आमच्या गोदड्यात चला तिकडं. आणि निंबारपाडा संघाचे जर्सी नंबर पाच खेळी करते दिसत आहेत ते सुंदर अशी खेळी करताना निंबारपाडा संघाचे अष्टपैले खेळाडू कप्तान पद सांभाळत आहेत ते निंबार खांद्याला खांदा लावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत ते गारमाळ संघाचे. सुंदर अशी रेडिंगचं परिवर्तन आणि वन पॉइंट गारमाळ. आणि पुढची रेड करण्यासाठी निंबारपाडा संघ आणि जर्सी नंबर सात आणि सुंदर असं रेडिंगचं परिवर्तन केलेलं आहे त्या निंबारपाडा संघानं. काय पॉइंट निंबारपाडा. या बिस्किट पुडा पडलाय तो खाऊन घ्या रे. आणि सुंदर असं रेडिंगचं परिवर्तन त्या गारमाळ संघाचं नाही. सुंदर अशी सजावट, दोन पॉइंट गारमाळ. पुढची रेडिंग करण्यासाठी निंबारपाडा संघाकडनं जर्सी नंबर दिसून नाही राहिलं, त्याच्यामुळं सांगू शकत नाही. पुढच्या वेळेस सांगल असं माझं मन व्यक्त करत आहेत. आणि सुंदर असं raider out, one point Garmal.
ए होय ए होय ग्लास उचलून टाक. ग्लास योग्या उचलून टाक.
आणि सुंदर अशा रेडिंगचं वातावरण त्या गारमाळ संघाकडनं निंबारपाडा. शेवटचे दोन मिनिटं बाकी. निंबारपाडा संघाचे कप्तान जर्सी नंबर पाच खेळी करताना दिसत आहे ते गारमाळ संघाचे समोर. आणि गारमाळ संघ उत्कृष्ट अशी खेळी करतात त्या खोबळ्याच्या ग्राउंडवरती. सुंदर अशी खेळी त्या गारमाळ संघाकडनं. आणि रेडिंग करण्यासाठी गारमाळ संघाचे अष्टपैले खेळाडू सुंदर अशी खेळी करताना दिसत आहेत.
सुंदर अशी खेळी या गारमाळ संघाकडनं आणि ढाय मारण्याच्या प्रयत्नात आणि एक पॉइंट गारमाळ. शेवटचा एक मिनिट बाकी शेष आपल्या खात्यावरती खेळण्यासाठी आणि खेळाची मनस्थिती बदलायची असेल तर निंबारपाडा संघाला चान्स आणि निंबारपाडा संघाचे सुंदर असे raider out, one point Garmal, तीन पॉइंट गारमाळ आणि पुढची रेड करण्यासाठी सज्ज आणि लास्ट रेड असं पण सांगता येईल पहिले विनिंगची आणि रेडिंगसाठी निंबारपाडा संघाचे सुंदर असे खेळाडू रेडर आउट. रेडिंगसाठी सज्ज निंबारपाडा संघाचे जर्सी नंबर दोनशे सहा आणि सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते निंबारपाडा संघाचे अष्टपैलू खेळाडू सुंदर अशी खेळी करताना ग्राउंड मध्ये. आणि गारमाळ संघ समजा जर कदाचित तिसरा पाचवा कवर फिरला तर कदाचित आउट करण्याची शक्यता आणि वन पॉईंट निंबारपाडा, एक पॉईंटची भर पडत आहे त्या निंबारपाडा संघाच्या खात्यावरती आणि गारमाळ संघाचे जर्सी नंबर आणि सुंदर असं प्लसमॅन वन पॉईंट गारमाळ आणि पुढची रेड घेऊन येत आहेत ते निंबारपाडा संघाचे जर्सी नंबर सात. सुंदर अशी खेळी करताना दिसतो आहे तो निंबारपाडा संघाचे जर्सी नंबर सात आणि सुंदर अशी रेडिंगचं परिवर्तन, रेडर आउट, वन पॉइंट गारमाळ आणि पुढची रेड करण्यासाठी गारमाळ संघाचे अष्टपैले खेळाडू सुंदर अशी खेळी करताना दिसत आहेत ते जर्सी नंबर आठ. सुंदर असं वातावरण, त्या खेळीची मनस्थिती आणि वन पॉइंट गारमाळ आणि पुढच्या रेडिंगसाठी जर्सी नंबर सहा आणि बघूया आपल्या या मनस्थिती बदलून आणि त्यांनी खेळीची सुद्धा स्थिती बदलायची त्याची जी इच्छा.
आणि याच्या पुढील जो सामना होणार आहे ते मालगोहान वर्सेस प्रतापगड. दोन्ही संघांनी हजर राहायचं आहे. आणि पुढची रेड घेण्यासाठी गारमाळ संघाचे जर्सी नंबर दोन आणि सुंदर अशी रेडिंगचं वातावरण. वन पॉइंट गारमाळ. आणि पुढची रेड करण्यासाठी सज्ज. आणि बघूया आपल्या खात्यावरती निंबारपाडा संघ किती स्कोर करतो आहे तो. निंबारपाडा संघ, निंबारपाडा वर्सेस गारमाळ. आणि याच्या पुढील सामना होणार आहे तो मालगोहान वर्सेस प्रतापगड. आणि दोन पॉइंट गारमाळ आणि जर्सी नंबर सहा अशी व्यक्ती आपल्या गारमाळ संघाच्या समोर. आणि बघूया सुंदर अशी खेळी करताना दिसतो आहे तो. One point Nimbarpada, one point. आणि सुंदर अशी टू पॉइंट निंबारपाडा. आणि पुढची रेड करण्यासाठी जर्सी नंबर दोनशे सहा अशी व्यक्ती आपल्या गारमाळ संघाच्या समोर. आणि बघूया निंबारपाडा आपल्या खात्यावरती किती गुणाचा फरक पाडतो. आणि सुंदर अशी वन पॉइंट गारमाळ. पुढची रेडिंग करण्यासाठी सज्ज आहे तो जर्सी नंबर आठ. शेवटचा एक मिनिट शेष बाकी आपल्या खात्यावरती दोन्ही संघाच्या. आणि खेळण्याची मनस्थिती बदललेली आहे त्या गारमाळ संघानं. आणि खूप अशी सुंदर खेळी केलेली आहे त्या निंबारपाडा वर्सेस गारमाळ.
कमी समजत का काय? घातला होता.
आणि जर्सी नंबर सहा निंबारपाडा संघाचे सुंदर अशी खेळी करताना दिसतो आहे तो निंबारपाडा संघाचा. आणि सुंदर अशी पकड गारमाळ संघाकडनं.
बहादूर त्र्यंबकचा
वन पॉइंट गारमाळ. आणि रेडिंग साठी
का दिला धमक्या दे धमक्या.
तीन पॉइंट का तीन पॉइंट गारमाळ.
ते दोनच आहेत.
आणि लास्ट रेड. आणि जवळजवळ विनिंग समाप्त.
ते पक्के थांबलं.
अशा तऱ्हेने गारमाळ संघाने दणदणीत विजय घोषित.